यानंतर वडगावमध्ये राजेगटातून या ठिकाणी माजी चेअरमन वडगाव विविध विकास सोसायटीचे हिम्मत राजाराम जगताप सर यांना देखील विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय. त्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय दादांच्या उपस्थितीत जाहीर असा प्रवेश होतोय. हिम्मत राजाराम जगताप, माजी चेअरमन वडगाव यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांच्या समवेत अविनाश हनुमंत जगताप, लक्ष्मण सीताराम जगताप माजी व्हाईस चेअरमन वडगाव, मच्छिंद्र राजाराम गायकवाड माजी सदस्य ग्रामपंचायत वडगाव, तुळशीराम नामदेव खताळ, तसेच स्वप्नील अरविंद जगताप, नितीन दशरथ जगताप, अनिल वाघमारे, विशाल वाघमारे, शामराव गायकवाड, निलेश गायकवाड चव्हाण, दत्तात्रय चव्हाण, वस्ताद श्रीरंग जाधव, हनुमंत गुलाबराव चव्हाण, शहाजी मारुती शिंदे, अंकुश शामराव जगताप या सर्व वडगावकरांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय दादांच्या उपस्थितीत, तसेच विठ्ठल नानासो जगताप राहणार वडगाव यांचा राजेगटामधून भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय दादांचं स्वागत. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी सहर्ष असं हार्दिक स्वागत. या ठिकाणी हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये परिवर्तन करण्यासाठी या ठिकाणी या सर्व शिलेदारांचं भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष असं हार्दिक या ठिकाणी आदरणीय दादा आदरणीय तात्यांच्या वतीनं सहर्ष असं भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. वडगाव गावचे माजी चेअरमन हिम्मत राजाराम जगताप सर, आपणास ही विनंती आहे की आपण या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाबद्दल आपण पुढे यायचंय. हिम्मत राजाराम जगताप माजी चेअरमन वडगाव विकास सोसायटी, अविनाश जगताप, तसेच माजी व्हाईस चेअरमन लक्ष्मण सीताराम जगताप, तसेच सदस्य ग्रामपंचायत वडगाव मच्छिंद्र गायकवाड या सर्वांचाच भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. अनिल वाघमारे, विशाल वाघमारे, शामराव गायकवाड, निलेश गायकवाड, दत्तात्रय चव्हाण, वस्ताद श्रीरंग जाधव आपल्या सर्वांचं वडगावकरांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत होत आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर बसायचे. या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आदरणीय दादांना मी विनंती करतो की आपण हिंगणगाव.